नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. रामदास कदमांच्या बालेकिल्ल्यात आदित्य ठाकरेंची सभा. आदित्य ठाकरेंचा कदमांना खणखणीत इशारा. आदित्य ठाकरेंचा कदम पिता पुत्रांवरती निशाणा. योगेशदादा कदम यांचं ठाकरेंना प्रत्युत्तर. गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय भूकंप. खेड तालुक्यातील भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे तडकाफडकी राजीनामे. 2024च्या विधानसभेमध्ये मनसे सत्तेमध्ये असेल, वैभवजी खेडेकर यांचा विश्वास. आणि गुहागरमधील 92 वर्षीय आजोबा तर दापोलीमधील 102 वर्षीय आजींनी बजावला आपला मतदानाचा हक्क. तर शिवसेना नेते रामदासभाई कदमांच्या बालेकिल्ल्यामध्ये म्हणजेच दापोलीमध्ये आदित्य ठाकरेंनी 14 नोव्हेंबर रोजी सभा घेतली. ढोल ताशांच्या गजरामध्ये आदित्य ठाकरे यांचं आगमन झालं. यानंतर आदित्य ठाकरे यांनी सर्वांना संबोधित करताना अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती भाष्य करत सत्ताधाऱ्यांवरती आगपकड केली आहे. ज्यांना आम्ही परिवारातलं समजायचो त्यांना बरोबर ऐनवेळी खोके दिसले आणि त्यालाच त्यांनी ओके म्हटलं आणि रातोरात आपले होते ते परके झाले असं म्हणत रामदासभाई कदम आणि योगेश दादांवरती आदित्य ठाकरे यांनी निशाणा साधलाय. शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांनी दापोलीमधील आझाद मैदानावरती महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. त्यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेवर देखील भाष्य केलंय.
सुरतमध्ये असेल, अहमदाबादमध्ये असेल, लोक ऑक्सिजनसाठी रस्त्यावर फिरत होती, तसं आम्ही आमच्या महाराष्ट्रात होऊ दिलं नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा जात पाहता न धर्म पाहता, समाज न पाहता प्रत्येकाचा जीव वाचवायचा प्रयत्न हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केलेला आहे, आमच्या डॉक्टरनी केलं, आमच्या पोलिसांनी केलेला आहे, आमच्या नर्सेसनी केलेलं आहे, रेसिडेंट डॉक्टर्सनी केलेलं आहे. ह्यांनीच अशा लोकांना मंत्रिमंडळात घेतलेलं आहे. एक ते अब्दुल सत्तार, दुसरे ते संजय राठोड, ज्यांच्या दोघांवर अब्दुल सत्तार तर सुप्रियाताई सुळेंना एवढ्या घाणेरड्या शिव्या दिलेल्या आहेत. भास्कर जाधव साहेब, आपल्याला आठवतच असेल, आपण दोघांनी ते टीव्हीवर एकत्र पाहिलं होतं आणि आपण हैराण झालो होतो. पण हेच लोक जे आहेत त्यांना त्यांनी मंत्री बनवलेले. महिलांबद्दल असा विचार करणारे दोन मंत्री ह्यांच्या मंत्रिमंडळात आहेत. हे तुमचे लाडके भाऊ होऊ शकतात का?
जे एका महिला पत्रकाराचा खून करतात, गौरी लंकेशचा खून करतात, त्या खुन्यांना त्यांनी स्वतःच्या पक्षात घेतलेलं आहे. हे असे लाडके भाऊ होऊ शकतात का? जे यांचे वामन म्हात्रे एका महिला पत्रकाराला विचारतात की तुझ्यावरच काही रेप झाला का, असे तुमचे लाडके भाऊ होऊ शकतात का? आणि जो पक्ष बिल्किस बानोच्या बलात्कारांना आपल्या पक्षात घेऊ शकतो आणि प्रचारामध्ये फिरू शकतो, ते आपले लाडके भाऊ होऊ शकतात का? जी शिकवण माझ्या आजोबाने दिली म्हणजे शिवसेना प्रमुख वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली आहे की कुठच्याही महिलांचा सन्मान हा झालाच पाहिजे, जर सन्मान नाही झाला, कोणी बलात्कार करण्याचा प्रयत्न केला किंवा बलात्कार केला, त्या महिलेची जातपात धर्म न पाहता आणि बलात्काराची जातपात धर्म न पाहता त्या बलात्काराला फाशीच झाली पाहिजे, ही शिकवण आपण पुढे घेऊन चाललो. योजना आली आहे, किती रुपये देतात होय आपल्याला? किती देतात? 1500. थोडा घसा बसला म्हणून खडीसाखर खातोय ना, तर तुम्हाला वाटेल काहीतरी भलतं खातोय. किती देतात? 1500. पण एका वेळेला 2014 मध्ये किती देणार होते आपल्याला? आता डोळे बंद करा, डोळे उघडा, 2024 मध्ये तुम्ही आलात, किती मिळतायत? किती मिळतायत? 1500. म्हणजे किती कमी केले यांनी? किती शून्य काढले? कळलं ना तुम्हाला किती मोठं जादूगर एकनाथ शिंदे आहे? तसं जर चुकून यांचं सरकार बसलं तर ह्या गद्दार लोकांनी आपल्याला 150 रुपये देण्यात येण्या लाज वाटणार नाही. आणि म्हणून उद्धव साहेबांनी शब्द दिलेला आहे, महिलांना शब्द दिलाय की 1500 रुपयामध्ये काही परवडत नाही. 1500 रुपयामध्ये काही मिळतं का आपल्याला? काही मिळत नाही. 1500 रुपये नाही तर आपली महालक्ष्मी योजना येणार. 1500चे दुप्पट करून आपण प्रत्येक महिलेला या राज्यात 3000 रुपये प्रति महिना देणार आहोत. पण जसं मी तरुणांसाठी सांगतोय की आपलं सरकार आल्यानंतर आपण या राज्यात पुन्हा एकदा उद्योगधंदे आणू, गुंतवणूक आणू, रोजगार निर्माण करू. पण आज जो बेरोजगार तरुण आहे त्या बेरोजगार तरुणांना आपण महाविकास आघाडी म्हणून प्रत्येक महिन्याला 4000 रुपये देणार आहोत, बेरोजगारी भत्ता म्हणून देणार आहोत. पण पुढे नोकऱ्या शोधायच्या का? नाही तर असंच आनंदात राहायचं नाही, नाही तर हे सरकार काय वेगळं.
आदित्य ठाकरे यांनी दापोलीमध्ये गुरुवारी घेतलेल्या सभेनंतर शिंदे गटाचे नेते प्रचंड संतापलेत. त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावरती जोरदार आगपकड केली आहे. आदित्य ठाकरे यांनी दापोलीत येऊन रामदासभाई कदम आणि योगेशदादा कदम यांच्यावरती केलेल्या टीकेला आता आमदार योगेशदादा कदम यांनी जोरदार उत्तर दिलंय. आदित्य ठाकरे अजूनही खोके शब्दाच्या बाहेर पडलेले नाहीयेत. बाळासाहेबांचे विचार सोडले त्याचवेळी उद्धव ठाकरेंची अधोगती सुरू झाली. अशा सभेने निवडणुका जिंकता येत नसतात, यासाठी जनतेची विकास कामे करावी लागतात. या सभेला मी जास्त महत्त्व देत नाही, कारण मी विकास कामे करतो असं म्हणत त्यांनी आदित्य ठाकरे यांच्या दापोलीतील सभेवरती टीकास्त्र सोडलंय.
नाही, सभा घ्यायचा प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यामुळे त्या सभेवरती मला काही जास्त भाष्य करायचं नाही. परंतु ज्या पद्धतीने भाषणं झाली, मला वाटतं अजून पण ते त्या खोके शब्दाच्या बाहेर काही अजून ते पडलेले नाही आहे. जनता विसरलेली आहे, जनतेला आता विकास कामं कळत आहेत, जनतेचे विकास कामं कोणी केले आहेत हे त्यांना कळत आहे. परंतु अजूनपर्यंत त्यांना मुख्यमंत्री पदावरून उतरावं लागलं. जेव्हा त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्या दिवशी खऱ्या अर्थाने त्यांची अधोगती चालू झाली होती आणि त्याचे परिणाम आज ते भोगतायत. आणि म्हणून ह्या सभेने अशाने काही निवडणुका जिंकता येत नसतात, त्यासाठी जनतेची विकास कामं करावी लागतात आणि ती विकास कामं आज आम्ही करतोय, त्यामुळे ह्या सभेला मी जास्त महत्त्व देत नाही.
तर याचवेळी त्यांनी भास्कर जाधव यांच्यावर देखील निशाणा साधलाय. धनशक्ती वापरली जाणार असा प्रपोगंडा पसरवायचा आणि स्वतःच्या मतदारसंघात वाळू माफियांना हप्त्यासाठी फोन करायचा ही आमची सवय नाही म्हणून जाधव म्हणतात तो विषय त्यांच्यापुरता सीमित असल्याचा टोला यावेळी आमदार योगेश कदम यांनी भास्कर जाधवांना लगावलाय. तसेच भास्कर जाधव यांनी त्यांच्या संसाराकडे लक्ष द्यावं असा सल्ला देखील आमदार योगेश कदम यांनी भास्कर जाधवांना दिलाय.
मध्ये वारंवार खडा घालण्याचं काम हे भास्करजींनी केलेलं आहे. आणि बघा, दापोली मतदारसंघामध्ये शिवसेना भाजपमध्ये वाद होते हे जगजाहीर आहे, पण ते वाद होते आणि आता आम्ही ते वाद मिटवलेले आहेत. शेवटी एका कुटुंबामध्ये संसार करत असताना भांडायला भांडं लागतंच, परंतु ते भांडणं आम्ही काय घराबाहेर कधी आणत नाही. म्हणून आमची भांडणं आहेत ती आमची दाराआड आहेत, ती भांडणं आम्ही मिटवलेली आहेत. आणि आज महायुती म्हणून आम्ही शिवसेना भाजप आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतोय. त्यामुळे आणि आमच्या संसारामध्ये दुसऱ्या संसारामध्ये डोकावून बघायचं आता मला वाटतं भास्करजींनी जरा बंद करावं. नाही, ती त्यांची सवय आहे, तो त्यांचा स्वभाव आहे. आणि मी मागे कधीतरी म्हटलं होतं की भास्करजी जाधव हे कोकणाला लागलेले एक कलंक आहे, काळा डाग आहे, मागे एकदा म्हटलं होतं. आणि म्हणून मला वाटतं त्यांची भाषा ही नेहमी अशी झालेली आहे. म्हणजे कोकण खरं तर हे सुसंस्कृत कोकण म्हणून जगामध्ये प्रसिद्ध आहे, परंतु नेहमी भाषणं करत असताना रामदासभाईंच्या बाबतीमध्ये खालच्या पातळीवर जाऊन बोलणं आणि जी व्यक्ती 3 महिन्यापूर्वी रामदासभाईंच्या पाय पकडत होती त्या व्यक्तीकडनं अशी भाषा करत तर शोभनीय नाही आहे. पण ठीक आहे, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
तर यानंतर योगेश दादांनी पुन्हा आदित्य ठाकरे यांच्या मुद्द्यावरती येत राम मंदिराचं निमंत्रण असूनही ठाकरे उद्घाटनाला गेले नाहीत, यापेक्षा दुर्दैव काय, तसेच आदित्य ठाकरे यांच्या काळात किती उद्योग आले याचा व्हाईट पेपर त्यांनी काढावा असं आव्हान देखील आदित्य ठाकरेंना योगेश दादांनी दिलंय.
हिंदुत्वासाठी राम आणि हाताला काम.
नाही बघा, जेव्हा श्रीराम मंदिराचं उद्घाटन झालं अयोध्येमध्ये ठाकरे कुटुंब गेलं नाही, निमंत्रण देऊन देखील गेले नाही. म्हणजे वंदनीय बाळासाहेबांचे चिरंजीव राम मंदिराच्या उद्घाटनाला जाऊ शकत नाहीत, ह्याच्यापेक्षा दुर्दैव कुठल्या जगामध्ये कुठला हिंदुत्ववादी कुठल्या संघटनेचा किंवा कुठल्या व्यक्तीचा असेल. आणि म्हणून ना फक्त एक नरेटिव्ह स्प्रेड करायचा की खोटं नरेटिव्ह सेट करायचं की महाराष्ट्रामधनं उद्योग गेले, उद्योग गेले, उद्योग गेले. माझ्याच मतदारसंघामध्ये असलेली आम्ही आणलेली कोका कोला कंपनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना 40 एकरची जागा द्यायला 2.5 वर्ष का लागली किंवा 2.5 वर्ष त्यांनी त्यांना जागा का दिली नाही, ह्याचं उत्तर आदित्यजींनी आज खेड दापोलीमध्ये येऊन द्यायला हवं होतं.
उद्या म्हणजे 16 नोव्हेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दापोलीमध्ये येणार असल्याची माहिती आमदार योगेशदादा कदम यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना दिली आहे. खासदार सुनील तटकरे, शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा होणार असल्याचं देखील योगेशदादांनी सांगितलंय.
16 तारखेला सन्माननीय शिंदे साहेबांचा कोकणाचा दौरा आहे. 12 वाजता दापोली मतदारसंघाचा मेळावा होणार आहे, 2 वाजता गुहागर मतदारसंघाचा मेळावा होणार आहे, 4 वाजता राजापूर मतदारसंघाचा मेळावा होणार आहे आणि नंतर मग त्या मला वाटतं संध्याकाळी त्यानंतर सावंतवाडीमध्ये तिथे सन्माननीय शिंदे साहेबांचे महायुतीचे मेळावे आहेत. आणि दापोली मतदारसंघामधल्या मेळाव्याला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब तर आहेतच, सन्माननीय रामदासभाई आहेत, सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब आहेत आणि प्रयत्न चाललेत की रवींद्र चव्हाण देखील यावेत, परंतु त्यांचा ऑलरेडी बिझी शेड्यूल आहे. परंतु महायुती म्हणून ह्या सभा या सन्माननीय शिंदे साहेब येत्या 16 तारखेला कोकणामध्ये घेणार आहेत.
आणि आता पुढची बातमी ती म्हणजे भाजपा युवा मोर्चा माजी अध्यक्ष सचिन सुभाष चाळके यांच्या नेतृत्वाखाली खेड तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पदांचे तडकाफडकी राजीनामे सादर केले आहेत. त्यामुळे गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये हा राजकीय भूकंप असल्याची चर्चा आहे. तालुका अध्यक्ष किशोर आमरे यांच्याकडे या सर्वांनी आपले राजीनामे सादर केले. यामध्ये भाजपा ओबीसी मोर्चा जिल्हा सरचिटणीस संकेत बाळकृष्ण हुमणे, तालुका सरचिटणीस मंगेश भागोजी शिंदे, ओबीसी मोर्चा उपजिल्हाधिकारी महेंद्र शंकर खेराडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शेकडो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आपले राजीनामे दिले. त्यामुळे या राजीनाम्यानंतर विधानसभा निवडणुकीत हे सर्व नेमके कोणाला साथ देणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय.
नाही, कारण म्हणजे खेड तालुक्यात काम करत असताना आम्ही पक्षवाढीसाठी प्रयत्न केले, पक्ष वाढवला, परंतु अंतर्गत काही गोष्टी ज्या आम्हाला पटल्या नाहीत त्यामुळे आम्ही किंवा माझ्या कार्यकर्त्यांनी आम्ही हा निर्णय घेतला, राजीनामा द्यायचा.
बघूया, आता राजीनामे देताना मी माझे कार्यकर्ते सर्व एकत्र आम्ही बसलो होतो. आत्ता परत पुढचा विचार करताना मी, माझे कार्यकर्ते, माझी मित्रमंडळी, तालुक्यात असणारा मला मानणारा वर्ग सर्व एकत्र बसू आणि पुढचा निर्णय आम्ही काय तो ठरवू. 100% न्याय मिळेल, कारण आपण ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे जे काय माझी काम करण्याची पद्धती सर्वांना माहीत आहे, त्यामुळे नक्की विश्वास घेऊन सर्वांना आम्ही पुढची वाटचाल करू. म्हणजे आले फोन, पण मी अटेंड नाही केले ते फोन, कारण सध्या ती वेळ नाही फोन उचलायची माझी.
तर येणाऱ्या 2024च्या विधानसभेमध्ये मनसे सत्तेत असेल अशा पद्धतीची वाटचाल सध्या महाराष्ट्रात असल्याचा विश्वास मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी व्यक्त केलाय. पाहुयात काय म्हणतायत खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर.
बघा, मी एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा स्थापनेपासूनचा एक कार्यकर्ता आहे आणि अनेक पदं भूषवता भूषवता स्टार प्रचारक कधी झालं मला कळलं नाही, परंतु सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेली जबाबदारी चोखपणे बजावताना मला आनंद होतोय. आज 2024चा माहोल असा आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिवस किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी गती आहे ती या 2024मध्ये मला अधिक दिसते आहे. या महाराष्ट्रामध्ये जे वातावरण गढूळ झालेलं आहे राजकारणाचं, त्या गढूळ राजकारणामध्ये लोकांना एकच समोर नेतृत्व दिसतंय की स्वच्छ चारित्र्य, खरं बोलणारा, स्पष्ट बोलणारा आणि लोकांच्या प्रती आस्था असणारा असा एकमेव नेता दिसतोय, तो म्हणजे राजसाहेब ठाकरे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे महाराष्ट्रामध्ये सभा घेऊन मला महाराष्ट्राबद्दल काय करायचं हे सांगत आहेत आणि आम्ही सगळे लोक राजसाहेबांच्या दृष्टिक्षेपातला महाराष्ट्र कसा असेल हे लोकांना आम्ही सांगतो. या महाराष्ट्रामधल्या 90 नंतरचे जी काही स्थित्यंतर झाली ती स्थित्यंतर आता मला 2024 या ठिकाणी दिसत आहे. मला या सगळ्या सभांमधून असं दिसतंय की येणाऱ्या 2024च्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सत्तेमध्ये असेल अशा पद्धतीचं वातावरण मला महाराष्ट्रामध्ये दिसतंय.
तर पेण मतदारसंघातील मेढा, धामसई, उडदवणे, रोठ बुद्रुक येथे शिवसेनेचे ठाकरे गटाचे उमेदवार प्रसाद भोईर यांच्या प्रचारार्थ बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमुळे संपूर्ण विभाग भगवमय झालं होतं. शेकडो तरुण या रॅलीमध्ये सामील झाले होते. गावागावात प्रसाद भोईर यांचे जंगी स्वागत करण्यात आले. त्यामुळे या परिस्थितीवरती भाष्य करत विजयाचा प्रबळ दावेदार मीच असल्याचा विश्वास प्रसाद भोईर यांनी व्यक्त केला. दरम्यान भोईर यांनी विरोधी उमेदवार रविशेठ पाटील यांचा खरपूस समाचार देखील घेतलाय.
पेण सुधागड रोहा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातील जिओ क्लायमॅटिक कंडिशन वेगळी आहे आणि या तिन्ही तालुक्यामध्ये मूलभूत प्रश्नांची वानवा आहे. स्वातंत्र्याची 75 वर्ष उलटून जाऊन देखील आणि मुंबईच्या जवळ असून देखील आज मूलभूत समस्यांपासून देखील या मतदारसंघामध्ये सर्वसामान्यांना वंचित राहावं लागतंय. आणि त्याचसोबतच जे काही जागतिकीकरणाचे, आधुनिकीकरणाचे नियम बदलत चाललेत आणि त्यानुसार सर्वसामान्यांच्या, तरुणांच्या ज्या आशा आकांक्षा वाढत चालल्यात, त्या दृष्टिकोनातून या मतदारसंघाला एक दूरदृष्टिकोन असलेला नेतृत्व असणं गरजेचं आहे. आणि ते दूरदृष्टिकोन शिक्षणाच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत, महिला सक्षमीकरणाच्या बाबतीत, आदिवासी विकासाच्या बाबतीत, सर्वांगीण मानव.
तर रोहा तालुक्यातील श्रीवर्धन मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल नवगणे यांनी धाटाव आणि किल्ला विभाग परिसरातील अनेक ठिकाणी मतदारांचा आशीर्वाद घेत जोरदार प्रचार केला. गावागावात फटाक्यांच्या आतिषबाजीत नवगणे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. दरम्यान त्यांनी बोलताना विरोधी उमेदवार तटकरे कुटुंबियांवरती टीका केली आहे. या श्रीवर्धन मतदारसंघात विकास कामे झालेलीच नाहीत, अनेक योजना रखडल्या आहेत, जनता उपेक्षित आहे. धाटाव औद्योगिक वसाहतीत अनेक कारखाने बंद पडत आहेत आणि याला जबाबदार तटकरे कुटुंबीय आहे असं अनिल नवगणे यांनी म्हटलंय. तर म्हसळा येथील सभेसाठी खासदार शरद पवार, शेकाप नेते जयंत पाटील, भास्कर जाधव अशी दिग्गज मंडळी येणार असून सभेसाठी 15 ते 20 हजार लोकांची उपस्थिती राहील अशी माहिती अनिल नवगणे यांनी बोलताना व्यक्त केली आहे.
धाटाव हा पूर्वी कंपन्यांचा एक <clears throat> Roha तालुक्यातलं मोठं हे होतं, परंतु आज ह्या कंपन्या एक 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 बंद होऊन दुसऱ्या ठिकाणी जायला लागलेल्या आहेत. ह्याला मूळ कारण हे तटकरे कुटुंब. ते अक्षरशः लोकांना छळण्याचं काम कंपन्यामधनं हप्ते आणि हप्त्याच्या माध्यमातून अनेक हे करून कंपन्या बंद अवस्थेत पडलेल्या आहेत. त्यांना असं वाटतंय की ह्या कंपन्या चालल्या नाही पाहिजे, कारण जर चालल्या असेल तर जी कमाई आहे त्या कमाईतला 60-70% इन्कम हे आम्हाला मिळायला पाहिजे. त्याच्यामुळे कंपनी आणि हे त्यांना परवडत नसल्यामुळे आज ते इथून कंपन्या बंद अवस्थेत होत आहेत. त्याच्यामुळे तरुण हे बेरोजगार होत आहेत. बेरोजगारांनाच कामाला लावण्यासाठी भविष्यात मी आणखीन उद्योग इथं आणण्याचा प्रयत्न करेन.
तर गुहागर विधानसभा मतदारसंघासाठी 85 वर्षापेक्षा अधिक वय असलेले आणि पात्र दिव्यांग मतदारांसाठीचं होम वोटिंग सुरू झालंय. गुहागर तालुक्यातील काजुर्ली मळेवाडी येथील 92 वर्षीय मारुती साळवी या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. मतदान हा आपला हक्क आहे आणि तो सर्वांनी बजावावा अशा प्रकारचे आवाहन देखील त्यांनी केलंय. गुहागर तालुक्यात गुरुवारपासून गृह मतदान म्हणजेच होम वोटिंग प्रक्रिया निवडणूक विभागाच्या वतीने सुरू झाली आहे. या मतदारसंघामध्ये एकूण 768 वयोवृद्ध, 136 दिव्यांग अशी एकूण 904 मतदारांची होम वोटिंगसाठी पात्रता आहे. यासाठी गुहागर तालुक्यात 13 पथके, चिपळूण तालुक्यात 10 पथके आणि खेड तालुक्यात 10 अशी एकूण 33 पथके तयार करण्यात आली आहेत. काल गुरुवारी 14 नोव्हेंबर रोजी म्हणजेच पहिल्याच दिवशी 327 मतदारांचे मतदान पूर्ण झाले असून 17 नोव्हेंबर पर्यंत गृह मतदानाचे काम पूर्ण करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे.
मी मतदान करीत आहे.
नाव सांगा.
नाव मारुती गोविंद साळवी, वय 92, गाव काजुर्ली, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी, मलेवाडी.
वय? गाव गावी?
तरी इतर मतदारांनी मतदान असंच करावं त्यांना मी आवाहन करतो.
याचप्रमाणे दापोलीमध्ये देखील 102 वर्षीय आनंदी कुळे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. दापोली विधानसभा मतदारसंघातील 85 वर्षापेक्षा अधिक वयोमान असलेले आणि पात्र दिव्यांग मतदारासाठीचं गृहमतदान आता सुरू झालंय. यावेळी दापोली तालुक्यातील 102 वर्षांच्या आजी आनंदी कुळे, राहणार पिचडोली, दापोली यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. शंभरी उलटून गेल्यानंतरही त्यांनी मतदानाचा हक्क बजावून सर्वांसमोर आणि विशेषतः तरुणांसमोर एक वेगळा आदर्श ठेवल्याचं पाहायला मिळतंय. तर खेड शहरातील समर्थनगर येथील नगर परिषद कर्मचारी वसाहतीसमोर अनधिकृत खोक्यांची उभारणी झालेली असतानाच याच वसाहतीच्या पाठीमागील मोकळ्या जागेत देखील 3 खोक्यांची उभारणी करण्यात आली आहे. रातोरात खोके उभे राहत असताना देखील येथे वास्तव्यास असलेल्या नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास ही बाब येत नसल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. नगर परिषद हद्दीतील मोक्याच्या शासकीय जागेत रातोरात अनधिकृत खोके उभारण्यात येत आहेत. गेल्या 2 वर्षात 30हून अधिक विनापरवाना खोक्यांची उभारणी केली असतानाही नगर प्रशासन मात्र हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवण्यातच धन्यता मानत असल्याने इतरांचं देखील फावतंय. समर्थनगर येथील नगर परिषद कर्मचारी वसाहतीनजीक मोकळ्या जागेत 7 अनधिकृत खोके उभारण्यात आले आहेत. यातील 3 खोक्यांमध्ये दुकाने देखील थाटली गेली आहेत. एकीकडे नगर परिषद हद्दीत कुठलेही बांधकाम करताना पूर्व परवानगी घेणं आवश्यक असताना अनधिकृत खोके उभारण्यासाठी नगर प्रशासन परवानगी देतच कशी, असा प्रश्न देखील आता उपस्थित केला जातोय. नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वसाहती पाठीमागील मोकळ्या जागेत 3 खोके उभारण्यात आले. खेड शहर अनधिकृत खोक्यांच्या विळख्यात अडकत असताना यासाठी नेमका वरदहस्त कुणाचा याचा उलगडा झालेला नाहीये. अनधिकृत खोक्यांच्या उभारणीत अनेकांचे हित गुंतले असल्याचं देखील आता बोललं जात आहे. यापूर्वी नगर प्रशासनाने अनधिकृत खोक्यांवरती बुलडोझर फिरवण्याचे संकेत दिले होते, मात्र अद्यापही प्रत्यक्षात मात्र कार्यवाही न झाल्याने रातोरात अनधिकृत खोके उभारणीला आता वेग आलाय. विधानसभा निवडणूक 20 नोव्हेंबर रोजी होत असल्याने 19 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते 20 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यातील मासेमारी बंद राहणार असल्याची सूचना देण्यात आली आहे. सर्व मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी मतदानाच्या दिवशी सर्व मच्छीमार नौका बंदरामध्ये ठेवण्याबाबत आणि मच्छीमारी संबंधित कोणतीही कामकाज न करण्याबाबत सर्व मच्छीमार सहकारी संस्थांमार्फत मच्छीमार नौका मालक यांना कळवण्यात आलं असल्याची माहिती मत्स्य व्यवसाय सहाय्यक आयुक्त आनंद पालव यांनी दिली आहे. मासळी उतरवण्याच्या केंद्रावरती नेमणूक करण्यात आलेले सुरक्षा रक्षक आणि सागर मित्र यांच्या मार्फत मतदान दिवशी देखरेख ठेवण्यात येणार आहे. तरी याबाबत जिल्ह्यातील सर्व मच्छीमारी संस्थांची दूरदृश्य प्रणालीद्वारे 13 नोव्हेंबर रोजी बैठक घेऊन त्यांना सूचना देण्यात आल्या. याबरोबरच मतदान केल्याशिवाय कोणीही नौका मासेमारीस जाणार नाही याची दक्षता घेण्याबाबत सर्व मच्छीमारांना अवगत करण्याबाबत कळवण्यात देखील आलंय. तर येत्या 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेसाठी मतदान होणार आहे. लोकशाहीच्या या उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी होऊन मच्छीमारांनी मतदान करावं, त्याचबरोबर आपल्या गावामध्ये, आपल्या गल्लीमध्ये मतदार जनजागृती करण्यासाठी दूत म्हणून काम करावं असं आवाहन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलंय. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात विशेषतः मच्छीमार व्यावसायिकांमध्ये मतदार जनजागृतीसाठी आज मिरकरवाडा बंदरामध्ये बोट रॅली काढण्यात आली. या प्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत अधिकारी जीवन देसाई, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, तहसीलदार राजाराम म्हात्रे, मत्स्य व्यवसाय सहाय्यक आयुक्त आनंद पालव यांच्यासह मच्छीमार सहकारी संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान उपस्थितांनी स्वाक्षरी मोहिमेस प्रारंभ करून जनजागृती केली, तसेच सेल्फी पॉइंटवरती फोटो देखील काढण्यात आले. यानंतर सुमारे 150 बोटींच्या सहभागाने समुद्रामधून बोट रॅली काढण्यात आली आणि जनजागृती करण्यात आली. शाहीर राजेश गोसावी, विष्णू पवार आणि जनार्दन मोहिते यांच्या पथकाने पोवाडा शाहिरीमधून मतदान जनजागृती केली. 14 नोव्हेंबर रोजी दापोली तालुक्यातील कादिवली येथे शिंदे गटाचे विभाग प्रमुख संतोष जगदाळे यांचा दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्ष प्रवेश झाला. या प्रसंगी दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, आंजर्ले विभाग प्रमुख तृषांत भाटकर, मनोहर गुजर तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड शहरातील बजमे इमदादियाच्या MIA KG and primary आणि MIB girls high school and junior कॉलेजमध्ये गुरुवारी 14 नोव्हेंबर रोजी बालदिन उत्साहात साजरा झाला. प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात हनीफा शौकत मोटलेकरच्या कुराण पठणाने झाली. आलिया सिकंदर बेबल हिने नाक ए पाकचे गायन केले. या प्रसंगी सर्व वर्गासाठी स्वतंत्रपणे केक उपलब्ध करून देणाऱ्या मुख्याध्यापिका रुबिना कडवईकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना सर्वांना शुभेच्छा देखील दिल्या.
समरीन रावळ आणि साजिया बोट यांनी आपले विचार थोडक्यात मांडले. अन्य विद्यार्थिनींनी देखील आपले कलागुण सादर केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख जियाउर रहमान खान यांनी काव्य गायन केलं. आपल्या अध्यक्षीय भाषणात परकार यांनी बालगीताद्वारे उपस्थितांना संदेश दिला. शबनूर कुडुपकरच्या आभार प्रदर्शनाने या कार्यक्रमाचा समारोप झाला. Shri Samarth Kripa English Medium School and Junior College CBSE वेरळमध्ये गुरुवारी 14 नोव्हेंबर रोजी स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती साजरी झाली. यावेळी प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali यांनी चाचा नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केलं. तसेच त्यांच्या जीवन कार्याविषयी माहिती देखील दिली. या प्रसंगी संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, संस्थेचे चेअरमन उदय शेटवे, प्राचार्य डॉक्टर SS Ali, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तर 14 नोव्हेंबर रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती आणि बालदिन उत्साहात साजरा झाला. प्रथमतः शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यास पुष्पहार अर्पण करण्यात आलं. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात शाळेतील शिक्षिका मीनाक्षी निवाते यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या महान जीवन कार्याची माहिती सांगितली. याचबरोबर शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी नेहरू यांचे मुलांबद्दलचे असणारे प्रेम, देश स्वातंत्र्य करण्यासाठी आणि स्वतंत्र झालेल्या देशाला प्रगत बनवण्यासाठीचे त्यांची धडपड आणि प्रयत्न आपल्या मनोगतातून व्यक्त केले. संपूर्ण शाळेमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालदिन देखील साजरा झाला. यावेळी शाळेतील पूर्व प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांना गोड आणि खाऊ वाटप करण्यात आलं, तसेच भेटवस्तू देखील देण्यात आल्या. बालदिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांनी शुभेच्छा पत्रे, चित्रे रेखाटून बालदिन साजरा केला. यावेळी सर्व मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद ओसंडून वाहत होता. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. तर आज 15 नोव्हेंबर रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये विज्ञान आणि गणित प्रदर्शन उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झालं. हे विज्ञान प्रदर्शन आणि गणित प्रदर्शन प्रमुख मान्यवर घरडा केमिकल लिमिटेड कंपनी लोटेचे HR डिपार्टमेंटचे associate vice president Atmaram Chavan, CSR डिपार्टमेंटचे manager Bapurao Pawar, HR head Shailesh Jadhav, संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडलं.
हे विज्ञान आणि गणित प्रदर्शन प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन, सरस्वती मातेचे पूजन आणि फीत कापून करण्यात आलं. यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचे संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि रोपटे आणि पुस्तक स्वरूपी भेट देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर पद्मश्री केकी घरडा, पद्मविभूषण रतन टाटा यांना आदरांजली देखील वाहण्यात आली. आतापर्यंत घरडा केमिकल्स लोटे कंपनीमार्फत रोटरी स्कूलसाठी दरवर्षी अनमोल असे सहकार्य मिळत आलेले आहे. हॉस्टेलसाठी मदत, संगणक संच भेट, प्रयोगशाळा साहित्य भेट यासारख्या विविध शालोपयोगी सुविधांसाठी रोटरी शाळेला घरडा केमिकल्स लोटे कंपनीचे अनमोल असे योगदान असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आणि त्यांचे आभार प्रदर्शन देखील व्यक्त करण्यात आले. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.